तुम्ही बघत आहात janmat_Marathi.
जय बाबीर. सालाबाद प्रमाणे गेल्या 35 वर्षापासून चालत आलेला हा दिंडी सोहळा गेल्या 8 दिवसापासून प्रवास करत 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 दरमजल करत करत श्री क्षेत्र बाबीर या ठिकाणी येऊन पोहोचलेला आहे. अतिशय सुंदर अशा प्रकारचा हा दिंडी सोहळा अगदी आनंदाच्या भरामध्ये या ठिकाणी येतोय. 2-3 हजारांच्या आसपास असणारी वारकरी बंधू या दिंडीमध्ये सक्रिय सहभागी असतात आणि अतिशय आनंदाने हा सोहळा प्रवास करत असतो. तर या सोहळ्यामध्ये आपल्यातले असेच एक भाविक आहेत की निराळे येथील महंत सांगळे महाराज हे या दिंडी सोहळ्यामध्ये सक्रिय असतात. आपण त्यांना या दिंडीबद्दलचे काही विशेष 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 अशी माहिती किंवा ही दिंडी कशी असते तुमची, या दिंडीमध्ये कसे कसे प्रोग्राम असतात आणि या दिंडीचा तुम्हाला परिचय काय आला किंवा अनुभव काय आला, अशा प्रकारची माहिती आपण आता या महंत सांगळे महाराजांकडून आपण या ठिकाणी घेऊ इच्छितो. जय हरी महाराज.
जय हरी.
आपण या दिंडीमध्ये सक्रिय सहभागी आहात.
हो आहे ना,
किती दिवसापासून आपण या दिंडीमध्ये सक्रिय झालात?
पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून म्हणजे त्याला कालावधी किती झाला असा
मला तरी आता
ही दिंडीची सुरुवात कधीपासून झाली?
35 वर्षापासून दिंडी सुरुवात आहे. आम्ही बारीक बारीक असताना तेव्हापासून या दिंडीमध्ये येत असतो. या दिंडीचं वैशिष्ट्य आहे, या दिंडीमध्ये आल्याच्या नंतर ज्याला कोणी आम्ही काही सांगितलं चल दिंडीला तुझं असं काम होईल, आल्याच्या नंतर अशा हजारो लोकांची कामं झालेली आहे. हजारो मुलं ज्यांनी आज दिंडीत आल्याच्या नंतर त्यांना सांगायचं चला तुम्ही दिंडीला, तुम्ही असं नवस जर बाबीर बोला जर केला तर तुम्ही या दिंडीत आल्यावर तुमचं काही काम होऊ शकतं. असे अनेक शिपायापासून तर IPS अधिकाऱ्यापर्यंत या दिंडीत आलेल्या यांची इच्छा पूर्ण झालेली.
वैयक्तिक दिंडीबाबत तुमचा काय अनुभव?
दिंडी बरोबर आता आमचा अनुभव भरपूर अनुभव आहे, दिंडीतले अनुभव भरपूर आहे आम्हाला. आता आम्ही जनतेनं सांगितलं पाहिजे, आम्ही दिंडी संघ असल्यावर आम्ही सांगून उपयोग नसतो, जनतेनं आम्हाला जनतेनं ते केलं पाहिजे. नाही आता ते नाही, आमचं एक कुलदैवतच असल्यामुळे येऊशी वाटलं म्हणजे आमचं पूर्वीपासूनच असल्यामुळे आमची उत्सुकता इथंच राहणार आहे ना.
मग तुम्ही ज्या वेळेला निराळ्यावरून दिंडीत आला त्यावेळेला तुमच्या बरोबर किती लोक होते निराळ्याचे?
नाही, पहिल्यांदा मी स्टार्टला इकडे आलो त्या टायमाला मी एकलोच होतो. नंतर हळूहळू हळू भरपूर जण वाढत गेले.
मग ते कसे वाढत गेले?
प्रत्येकाला हे सांगितलं ना, प्रत्येकाला हे चमत्कार होत गेले ना. आल्याच्या नंतर प्रत्येकाचे कामं सुटत गेले. दादांनी सांगितल्यानंतर, तात्यांनी सांगितल्याच्या नंतर, आम्ही सांगितल्याच्या नंतर दिंडीत आल्यावर असं होतं तसं होतं, अशामुळं पब्लिक वाढत चाललं.
एकंदरीत तुमचा अनुभव काय सांगा?
माझा अनुभव आता सगळ्यांना माहितीच आहे, भरपूर मोठा अनुभव आहे.
नाही, मग तोच अनुभव, एखादा अनुभव असा सांगा ना.
एखादं उदाहरण द्या.
बुवाजी बाबा विषयी सांगा, बाबीर बाबा विषयी सांगा.
जे आम्ही कोणाला काही सांगितलं, सहज बोललं तरी कोणाचं काही काम होतं.
नाही, तुम्ही लोकांना सांगितलं ते काय काम होतं, वैयक्तिक तुमचा एखादा अनुभव सांगा
वैयक्तिक तुम्हाला काय अनुभव?
वैयक्तिक ज्या टायमाला आमची परिस्थिती नाजूक होती काही खाय प्यायला नव्हतं, आई वडील रानूमाळी हिंडत होते, फक्त देव सोडून काही मागितलं नाही त्यांना.
देवाविषयी.
आज
बरं, आता सध्या निराळ्याचे किती भाविक या दिंडीमध्ये सक्रिय सहभागी आहेत?
आता हे आमच्या भागातून भरपूर भाविक सहभागी, प्रत्येक जण आलेले आहे. आमच्या संघ गाड्या आहे, ज्या गाड्यावाल्याला सांगितलं तुम्ही दिंडी त्या गाड्या घेऊन आलेले, अँब्युलन्सवाले घेऊन आलेले, अँब्युलन्सवाल्याला सांगितलं आम्हाला गाडी पाहिजे, ते म्हणून लगेच बाबा घेऊन जा म्हणा. पिकअपवाले भरपूर जण आहे.
आणि म्हणजे या दिंडीमध्ये तुम्ही ॲम्ब्युलन्ससह या वारकऱ्यांच्या सेवेसाठी औषध गोळ्यांचा मोफत वापर करता की त्यांच्याकडून काही निधी वगैरे घेतात?
हो, नाही नाही, एक रुपया कोणाचा घ्यायचा नाही, मोफत वाटप सगळ्यांना, कोणाला काय लागेल ते सगळ्यांना हे करीत राहायचं.
या दिंडीमध्ये प्रवास करत असताना की यांची जी जेवणाची व्यवस्था आहे तर ती व्यवस्था कशी केली जाते?
नाही, दिंडीची जेवणाची व्यवस्था सगळ्या प्रत्येकाला सकाळीच उठल्यावर नंतर चहा, नंतर नाश्ता, दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण, कीर्तन, सगळ्या गोष्टी राहत्या. सगळ्यांचं लक्ष देतात, रात्रंदिवस राहते, जागे राहतात, मांग जाय पुढं जाय, अशी प्रत्येकाची देखभाल करतात. आणि ज्यांना जी अडचण असेल ती सोडवल्या जाते.
आणि ही दिंडी जी चालत आहे जेवण दिलं जातं, पण हे जेवण कसं दिलं जातं, कोणाकडून दिलं जातं?
हे भाविक भक्तांकडूनच दिल्या जाते. ज्यांना काही गोष्टीचा चमत्कार झाल्याशिवाय कोणी नमस्कार घालीत नसतो. प्रत्येकाला काहीतरी बाबीरुवा पावल्याशिवाय कोणी जेवण घालीत नाही, कोणी कोणाच्या हे करीत नाही. प्रत्येकाला काहीतरी चमत्कार झाला, प्रत्येक जण नुसतं आमची पंगत घ्या, आमची पंगत घ्या, असे अनेक लोक याच्यावर वेटिंग होई. प्रत्येकाला वाटतं का आमची जेवण आम्हाला मिळालं पाहिजे.
म्हणजे या जेवणाचा खर्च भाविकांवर या वारकऱ्यांवर येत नाही, तो जे जे अन्नदाते असतात ते स्वतःहून तुम्हाला या दिंडीसाठी जेवणाची व्यवस्था करतात.
नाही, अजिबात नाही. स्वतःहून येतात आणि स्वतःहून देतात.
म्हणजे अशा प्रकारची तुमची सुंदर रस्त्याने चालताना तुम्ही अगदी शिस्तबद्ध चालताना दिसत आहेत. काही तुमच्याकडं कार्यक्रम रस्त्याने चालू असतात का? भजन कीर्तन वगैरे सातत्याने चालू असतात का?
भजन कीर्तन काय संध्याकाळी कीर्तन असतं, भरपूर काही असतं.
एकंदरीतच तुम्ही ज्या वेळेला पायदिंडीत चालता, तुमच्या पायामध्ये चप्पल नसती, तिच्या उन्हात तुम्ही पायदिंडीत चालतात, त्याचा काय अनुभव सांगाल?
हा, माझ्या पायात चप्पल नसताना मी फक्त बाबीरबाचं नाव जर घेतलं तर मला हा खडा न टोचणे व चटका न बसणे, ज्या टायमाला खाली बसलो का आग चालू व्हायची, पायात पाय भाजायचे. पण जर रस्त्याला जर लागलो ना माझा पाय सुद्धा भाजत नव्हता. हा मोठा माझ्या मोठा चमत्कार आहे. बाबीरबाचं नामस्मरण केलं ना, पायात चप्पल तर नव्हती, आधी सगळ्यांनी बघितलं. चप्पल नसताना बी वाटाणा जर चाललो सगळ्यांच्या पुढे असतो, काही त्रास झाला नाही. ज्या टायमाला मी शाळेत दुसरीला असताना मला हे प्रसन्न झालेले. मी बारीक असताना प्रसन्न झाल्याच्या नंतर मी 6 वर्षाचा असताना माझ्या अंगात न कपडे टाकता मी आणकेला उघडं गेलो होतो. मला तिथं काय मिळायचं त्या टायमाला मिळेल. इथं पण न कोणाला माहिती मी यायचो. नंतर मी बारीक असताना नंतर हे झाल्याच्या नंतर मला दादांनी, बुवाजी बाबा पुणेकरांनी या टायमाला सांगितलं, तू बिलग, तुला काही अडचण नाही. अडचण नसल्याच्या नंतर त्यांनी मला सांगितलं तू गुरुवार कर. गुरुवार केल्याच्या नंतर मग सांगायला सुरुवात झाली. मोठ्या बाबांनी मला, तात्यांनी भरपूर साथ देऊन हे केलं. दिल्याच्या नंतर प्रत्येक जण नीट झालं. मग एक काळ असा झाला, एक पेशंट होतं, ते आज डॉक्टर आहे मुंबईमध्ये, आणि त्यांची गाडी पलटी झाल्याच्या नंतर ते कोमात गेलं. ते कोमात गेल्याच्या नंतर सांगितल्याच्या नंतर एक तासामध्ये ते उठून बसल्याच्या नंतर मोठे बाबांनी मी मुंबईला त्याला भेटायला गेलो, ते नीट झालं. मग तिथून पुढं काही अशी हे केलं, इच्छा होती 100 मुलं पोलीस झाली पाहिजे. मोठ्या बाबांना विचारलं ऑनलाईन, म्हणून तुम्ही जर पोलीस झाले तुम्ही काय करशाल? बाबांना त्यांनी सांगितल्याच्या नंतर बाबा म्हणा तुमचं काम होणार आहे. काम झाल्याच्या नंतर मग तुम्ही काय करशाल? ते म्हणा आम्ही हेलिकॉप्टरमध्ये मिरवणूक काढून देवाची. आणि सांगितल्याच्या नंतर ते मुलं तेवढे पोलीस झाले, जे पेशंट नीट झालं. यांनी सगळ्यांनी ठरवून तिथे हेलिकॉप्टर आणलं. हेलिकॉप्टर आणल्याच्या नंतर तिथून पुढं प्रगती होत चालली. पण तिथं आलेल्या माणसांना जे सांगितलं नाही सांगितलं, नुसतं दर्शन घेऊन गेलं ना, अनेकांची कामं होतात. म्हणजे डॉक्टर असतील, वकील असतील, जज असेल, राजकीय क्षेत्रातले असतील, कसेही असेल, ते तिथं आल्याच्या नंतर
बाबांच्या दर्शनाने त्यांची इच्छा पूर्ण होते.
बाबांच्या दर्शनाला त्यांची इच्छा पूर्ण होत राहते.
भक्ती करतात त्या प्रत्येकांवरच या बाबीर देवाची कृपा असतेच, पण काहींवर अशी विशेष कृपा झालेली असते की ते एखादा प्रसंग घडलेला असतो आणि त्या प्रसंगाच्या माध्यमातून त्याचा जो अनुभव आहे तो असा कुठला अनुभव आहे का?
एक असा अनुभव आहे, एक ट्रॅक्टर माझ्या मुलाच्या चालताना ट्रॅक्टर 15 फूट दरीत गेला, पलटी झाला पाटामध्ये, आणि त्याच्या बोकांची ट्रॅक्टर होता. ट्रॅक्टर होता, त्याच्यानंतर रविवार होता, मी तिथे गेल्याच्या नंतर बघितलं, अरे म्हणलं देवा हे काय केलं, आणि त्याचा आवाज सुद्धा येत नव्हता, ट्रॅक्टर बोकांडी होता. बाबीरभाऊला 3 आवाज दिले, किती फक्त बाबीरभाऊचे 3 आवाज दिले, मोठ्याल्या आरोळ दिली मनापासून, खालून लगेच आवाज आला मला वाचवा म्हणून. हा माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा अनुभव आहे. आणि दुसरा एक अनुभव असा आहे, मी बाबीरभाऊला येत असताना 7-8 गाड्या माझ्या संग होत्या, सगळ्यांच्या गाड्या 100 ते 120 स्पीडला होत्या. 120 स्पीडना गाडी चालू असताना गाडीतून माणूस पडलेला असताना आज ड्रायव्हर सुद्धा इथं उभे, त्या गाडीतून 120 स्पीडना. पण मला जेव्हा सांगितलं मी पूर्ण वल्ला झालो, पण साक्षात तिथे एक म्हातारा येऊन हात धरून आणि त्या म्हाताऱ्यानं सांगितलं काहीच अडचण येणार नाही म्हणून.
जबाबदारी न्याय हक्काची.